तर जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, मी आज आणलेलं आहे बघा एक बॅग आणि या बॅगमध्ये काय आहे चला आपण बघूया. तर मित्रांनो, बॅग उघडण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, याच्यामध्ये आहे आपला ड्रोन आणि हे ड्रोन केवढ्याचं आहे ते तुम्हाला लास्टला सांगणार आहे आणि क्वालिटी कशी आहे ते पण सांगणार. तर मित्रांनो, हे आहे आपला ड्रोन जे आज आपण ॲमेझॉनवरून मागवलेलं आहे. तर याच्यामध्ये काय काय आहे ते तर मित्रांनो तुम्हाला दाखवणार सगळं. हवा पण सुटत आहे, आभाळ पण जास्त आलेले आहे, पाण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, याच्यासोबत हे चार येत आहेत जे आपण या ड्रोनला लावण्यासाठी दिलेले आहेत. आणि याच्यासोबत हे मॅन्युअल येते एक आणि एक स्क्रू ड्रायव्हर स्क्रू ड्रायव्हर एक येते जे आपल्याला याचे नट मिट ब कसवायचे असले तर. आणि हे चार पंखे एक्स्ट्रा येतात आणि हे जे आहे ते रिमोटचे बटन आहेत. चला तर आपण बघूया चेक करून क्वालिटी कशी आहे याची. तर हे आहे रिमोट. तर मित्रांनो, याच्यामध्ये सेल लागतात तीन आणि हे जे बटन आहेत ते आपण याला बसवून घेऊया. तर हे अशा प्रकारे दोन बटणं बसवून घ्यायचे आणि इथं आपला मोबाईल ॲड मोबाईल आपल्याला इथं ॲड करता येतो. चला तर बघूया आपण याला चालू करून. आणि याच्यासोबत एक चार्जिंगसाठी केबल येतो, सी टाईप नाही, साधाच आहे. तर याला ठेवूया आपण बाजूला. तर हे आहे आपला ड्रोन मित्रांनो. आणि हे आहे बॅटरी मित्रांनो. हे बघा, एक छोटीशी बॅटरी आलेली आहे याच्यासोबत आणि चार्जिंग पण इथंच करावं लागते या बॅटरीला. तर या बॅटरी आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. तर मित्रांनो, याला दोन कॅमेऱ्याचा म्हणून मी मागवला, पण एक कॅमेरा याचा मिसिंग आहे खालचा, तर याला एक कॅमेरा नाही. हे बघा, असा दिसतो आपला कॅमेरा, आपलं सॉरी ड्रोन. तर याला चालू करून बघूया. तर लाईट मस्त आहे याला, समोरून लाईट आहे आणि इथं पण एक आहे. तर हे आपण रिमोट ऑन करू.
मित्रांनो, आपला ड्रोन चालू झालेला आहे आणि उलटा केला तर बंद होतो. निलेश इकडे. तो उलटा केल्यानं हा बंद होतो मित्रांनो. आणि याचे बटणं आणि हा आपल्या मोबाईलवर कनेक्ट होतो, वायफाय कनेक्ट आहे. पण मित्रांनो, हा कॅमेरा आपल्या सारख्याला परवडणार नाही, कारण एकदम बेकार कॅमेरा आहे याचा आहे ड्रोनचा. समोरचा जे कॅमेरा आहे ते एकदम बेकार आहे आणि याचा कॅमेरा आपल्याला ॲडजस्ट करायचा असेल तर आपल्या हातानं करावं लागते इथं, याला कुठल्याही प्रकारचं बटन नाही आणि एकदम बेकार म्हणजे याचं आपल्याला व्हिडिओ कुठेही अपलोड करण्याच्या लायकीचा नाही. तर आपण याला आता ऑन करूया. तर मित्रांनो, याची बॅटरी पण संपलेली आहे बघा. आजच मी मागवला, टेस्ट करावं म्हणलो, पण याचे चार्जिंग नाही. तर याचा आपण व्हिडिओ व्हिडिओ उद्याला अपलोड करूया. तर मित्रांनो, कसा वाटला आपला दोन हजार रुपयाचा ड्रोन? व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. मित्रांनो, याचा व्हिडिओ आपण उद्या अपलोड करूया. तर कारण आता याचं संपलेलं आहे, चार्जिंग नाही याच्यात, फक्त एक वेळेस चालू झालता. ही आहे छोटीशी बॅटरी, त्याला आपण टाकून देऊ. तर हे तर हे राहिलेलं आहे आपलं लावायचं, त्याला नंतर लावूया उद्याच. आता रिमोटचं टेन्शन नाही, रिमोटला सेल आहेत. तर हे बंद झालेले आहे आता.